चला तर आज आपण भिजवलेल्या हरभऱ्याची उसळ पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: रात्रभर हरभरा पाण्यात भिजवत ठेवायचा. एक चिरलेला कांदा, थोडी कोथिंबीर आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या. गॅस चालू करून घेऊन त्यावर कुकर ठेवून घ्यायचा. भिजलेले हरभरेला 2 शिट्टी देण्यासाठी त्यामध्ये थोडेसे पाणी आणि रात्रभर भिजवलेले हरभरे त्यामध्ये टाकायचे आणि कुकरला 2 शिट्टी येईपर्यंत हाय फ्लेमवर गॅस चालू ठेवायचा. चला तर आपल्या कुकरला 2 शिट्ट्या आलेल्या आहेत, पाहूयात. पाहू शकता आपले हरभरे एकदम मस्त शिजलेले आहेत. हरभऱ्याला एका कटोऱ्यामध्ये काढून घ्यायचे. यानंतर फोडणीला लागणारे साहित्य बघूयात. 1 चमचा जिरे, 1 छोटा चमचा मोहरी, हळद, गरजेप्रमाणे लाल तिखट, आणि नमक, शेंगदाणे मूठभर. चला तर आपण फोडणी चालू करूयात. गॅस चालू करून त्यावरती पातेलं ठेवलेलं आहे. 1 चमचा ऑइल टाकायचं. लगेच त्यामध्ये मोहरी तडतडण्यासाठी टाकायची. मोहरी तडतडल्यानंतर लगेच त्यामध्ये जिरे टाकायचे. कांदा टाकले. कांद्याला मस्त परतून घ्यायचं. कांदा असा ब्राऊन कलर होईपर्यंत थोडा वेट करायचा. त्यामध्ये लसण टाकायचं. कोथिंबीर ॲड करायची, शेंगदाणे मस्त परतवून घ्यायचं. परतवून घेतल्यामुळे काय होते, गोड लागत नाही, त्यामुळे फोडणी एकदम चांगल्या प्रकारे बसते.
लो फ्लेमवरती सर्व काही परतून घ्यायचं. 2 मिनिटासाठी बंद करून ठेवलेलं आहे. तर पाहू शकता आपला कांदा एकदम मस्त ब्राऊन झालेला आहे. चला तर आपण यामध्ये फोडणीचे साहित्य टाकूया. लाल तिखट, हळद आणि मीठ टाकून परतून घ्यायचं. मग यामध्ये आपण भिजलेले आणि शिजवलेले हरभरे ॲड करूयात आणि त्याला मिक्स करून घ्या. चांगलं मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचं. यावरती थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेऊया आणि थोड्या वेळासाठी वाफण्यासाठी ठेवून द्यायचं. गॅसचा फ्लेम थोडासा लो करायचा आणि 2 मिनिटासाठी परतून घेऊन चला तर आपलं हरभऱ्याची उसळ तयार आहे. प्लेटमध्ये मस्त सर्व करायचं आणि खाण्यासाठी एकदम रेडी आहे. Thank you.